श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. अयोध्याधीश रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय, जय जय रघुवीर समर्थ. काल आपण बघितलं, विश्वामित्रांच्या बरोबर राम आणि लक्ष्मण आलेले आहेत. जनकानं त्यांना पाहिलेलं आहे आणि सर्व धनुर्धरांमध्ये हा महावीर श्रीराम आहे असं विश्वामित्र राजा जनकाला सांगतात. राजा जनक सीतेचा वृत्तांत सांगतो. सीता माझी निजात्मता असून तिचा अयोनी जन्म आहे. शेत नांगरत असताना नांगराच्या दातामध्ये एक पेटी लागली आणि ती उघडून पाहतो तो त्यामध्ये ही रूपवती कन्या होती. राजा जनकानं सांगितलेलं ऐकून अहिल्याचा मुलगा शतानंद, जो जनकराजाचा राजपुरोहित आहे, त्यानं सांगितलं, ब्रह्मशापानं माझी माता निमग्न असताना श्रीरामचरणांचा स्पर्श होताच तिचं उद्धरण होऊन जगद्वंद झाली. श्रीराम जगताचा उद्धार करणारा आहे, त्यामुळं पाषाणाचा उद्धार झाला हे नवल नाही. श्रीरामाच्या नामाचा अगाध महिमा आहे. त्याचं नाव घेतल्यानं कामक्रोधाचं निवारण होतं, जन्ममृत्यूपासून सुटका होते. नाम हे ब्रह्मच आहे आणि निर्द्वंद्व आहे. नामामुळं अडाणीसुद्धा वेद म्हणू लागतो, महापापीसुद्धा शुद्ध होतात. नारदानं सांगितलेल्यामध्ये विसंगत नामाने सुद्धा महापापी वाल्मिकीची पापनिवृत्ती होऊन अगाध कीर्ती झाली, त्याचा उद्धार झाला. त्याची शतकोटी रामायण कथा शिवाला देखील वंद्य झाली. अशा पावन श्रीरामाला पाहून चित्तवृत्तीमध्ये हर्ष निर्माण होतो, आनंद ओसंडून वाहू लागतो. असा श्रीराम ब्रह्ममूर्ती असून सीता ही आदिशक्ती आहे. आता सीतेची उत्पत्ती आणि पूर्वकथा मी आपणाला सांगतो असे शतानंद म्हणाले. ती नारदांकडून ऐकली आहे. पूर्वी पद्माक्ष नावाचा अतिपावन राजा होता. त्यानं अनुष्ठान करून रमाला सुप्रसन्न केले आणि माझी कन्या तू हो, जन्माला ये असं म्हणाला. रमा म्हणाली, माझा जन्म घडत नाही, भगवंताशी संबंध जोडता येत नाही. हे राजा, तू हे जाण. आणि हे ऐकल्यावर राजानं परत अनुष्ठान मांडून भगवंताला सुप्रसन्न करून घेतलं आणि माझे कन्यारत्न रमा होऊ दे असं वरदान मागितलं.
विषयांच्या तृप्तीकरता रमा प्रथम दर्शनी गोड वाटते. लक्ष्मीनं पाठ फिरवली तर श्रीमंतांना कोटी कोटी दुःख होतं. लक्ष्मी आली म्हणून जे सुख वाटतं ते सुख नसून दुःखच असतं. राजा श्रीहरीला म्हणतो, रमा माझ्या मांडीवर खेळेल अशी कृपा कर, म्हणून पाय धरले. राजाचं मनोगत जाणून विष्णू नाम मातुलिंग विष्णू विष्णूनं मातुलिंग दिलं. त्या मातुलिंगातून एक सुंदर अशी कन्या दिसली. राजा तिच्यावरती ममत राजाची तिच्यावरती ममता उत्पन्न झाली. माझी अतिशय सुंदर कन्या म्हणून तिला अतिशय त्याला अतिशय आनंद झाला. पद्माक्षाच्या घरी जन्म झाला म्हणून हिचे नाव पद्मावती ठेवलं. मातुलिंग हे शक्तीच्या हातीच असतं असं सप्तशतीमध्ये सांगितलेलं आहे. पद्मावती मोठी होऊन उपवर झाली. तिला पाहून अनेक राजे भाळले. राजानं स्वयंवर मांडलं तेव्हा अनेक ऋषी, राजे, देव, दानव, मानव, गंधर्व तिथं आले आणि शिवाय राक्षसही आले. त्यांच्यामध्ये पद्मिनीसाठी युद्ध सुरू झालं. राजाला खूप राग आला. त्यानं एक पण केला. आकाशाची सुनीळ उटी ज्याच्या अंगी शोभेल त्याला पद्मिनी माळ घालेल. सर्वच जण कन्येच्या हरणाचा प्रयत्न करू लागले. शेवटी पद्मिनीनं अग्नीमध्ये उडी घेतली. राजानंही सुरनरांचं कंदन करून पद्मिनी गे पद्मिनी गेली म्हणून स्वतःही राण्यांच्या सकट प्राण दिले. काही वेळानं ही आदिशक्ती नवरी म्हणजे अग्नीच्या कुंडाबाहेर येऊन बसली. विमानातून रावण जात होता. त्यानं पाहिली. तिला पाहून परत रावणाच्या मनामध्ये अभिलाषा निर्माण झाली आणि परत पद्मिनीने अग्निप्रवेश केला. तेव्हा हसून रावण म्हणाला, तू मी तुला परत शोधून काढीन असं म्हणून अतिशय संतापानं अग्नी विझवला. तेव्हा पद्मिनी नाही पण पंचरत्न सापडली. त्या पंचरत्नांची शोभा पाहतच राहिला. त्यांना सूर्यप्रभेप्रमाणे महातेज होतं. रावणाला अतिशय विस्मय वाटला आणि स्वतःच्या मनाला सावध करून अतिशय प्रयत्नानं दिव्यरत्न घेऊन विमानामध्ये बसला आणि लंकेमध्ये आला. ती रत्न मंदोदरीला भेट देण्यासाठी देव्हाऱ्यामध्ये ठेवली आणि मंदोदरीनं सर्व वृ मंदोदरीला सर्व वृत्तांत सांगितला. मंदोदरी ती रत्न पाहण्यासाठी गेली तो तिला ती पेटी उचलेना. हसून रावण तिथं गेला तर त्यालाही वीस हातांनी उचलेना. तेव्हा सर्व सुहृद आणि मंत्री तिथं जमले आणि पेटी उघडून पेटीत काय आहे ते पाहू लागले. तर अतिशय सुंदर अशी सहा महिन्यांची कन्या दिसली. सावध होऊन रावण त्या कन्येचा पूर्ववृत्तांत सांगू लागला. तेव्हा मंदोदरी म्हणाली, आपण कुळघात करण्यासाठीच ही आली आहे. हिला का आणली? हिचं पालनपोषण करणारे मातापितांचं निर्दाळण झालं आहे. हिच्यासाठी अनेक दानव मानव रणांगणी पडले. मन मंदोदरीनं भविष्य सांगितलं.
हिचा प्रतिपाळ केला तर आपल्या कुलाचा संहार होईल आणि आत्ता हिचा बाळघात केला तर अनर्थ उपजेल, म्हणून हिला राष्ट्राबाहेर नेऊन ठेवावं. आत्ताच रावणाला ती पेटी उचलत नाहीये आणि हिला मारले तर कोटी कोटी अनर्थ उत्पन्न होतील. अचेतन खांबावरती लाथ मारली असता हिरण्यकश्यपचा जसा नाश झाला तशीच हिची कथा होईल, म्हणून हिचा लगेचच त्याग करावा. हा मंदोदरीचा सल्ला रावणाला लगेचच मान्य झाला आणि त्यानं दूतांना बोलवून पेटी विमानामध्ये ठेवायला सांगितलं. मंदोदरीनं ही पेटी जमिनीमध्ये पुरावी आणि वर ठेवली तर अनर्थ घडेल. ज्या कुणा ब्रह्मचारी अथवा गृहस्थाश्रमी ज्याला सापडेल त्याच्या घरी ती राहील आणि आत्मत्वे वर्तेल, चराचरी त्याच्या घरी नांदेल. पेटी विमानात घालताच त्या पेटीतून ध्वनी उमटला, मी परत राक्षसांचे दहन करायला लंकेमध्ये येईन. रावण माझी अभिलाषा धरेल आणि त्यानिमित्त त्याला त्याचे आणि राक्षसांचे निर्दाळण होईल. हे ऐकताच रावण स्तब्धच झाला. असे विरुद्ध भविष्य ऐकून राक्षसांनाही अत्यंत भीती आणि धाक वाटू लागला. दूतांनी पेटी विमानामध्ये घातली आणि जनक राजाच्या सीमेजवळ आल्यावर पेटी जमिनीमध्ये पुरून निघून गेले. जनक राजानं ती जमीन धर्मार्थ म्हणून एका ब्राह्मणाला दिली. त्या ब्राह्मणानं सुमुहूर्त पाहून शेत नांगरायला सुरुवात केली. तो पहिल्या तासातच नांगराच्या फळाला पेटी लागली. गडी ब्राह्मणाला सांगायला आले की तुम्ही चांगला मुहूर्त पाहिला आहे, शेतात गुप्तधनाची पेटी सापडली आहे. पेटी पाहताच द्विज म्हणाला, हे गुप्तधन माझं नसून राजधन म्हणजे राजाचं आहे. म्हणून ती पेटी घेऊन राजाकडे गेला. राजा म्हणाला, मी तुला जमीन दिली म्हणजे गुप्तधनही तुझंच झालं. तेव्हा धनलोभ द्विजाला नाही आणि राजालाही नाही, हे सर्व सज्जन आणि साधूंना समजलं. साधू म्हणाले, या पेटीमध्ये काय आहे ते प्रथम आपण पाहूया आणि नंतर शास्त्रास्त्र शोधूया. पेटी उघडताच सौंदर्याची दीप्ती, अतिशय सुंदर अलौकिक सौंदर्य लावण्य पाहून सर्वांचे डोळेच विस्मयचकित झाले. जनक राजानं तिला उचलून घेतलं. ही माझी कन्या आहे म्हणून सर्वांना सांगितलं. मंगलवाद्य वाजवली. ऋषीश्वरांनी शांतिपाठ म्हटले. वेदोक्त मंत्रांनी अभिषेक केला. जनकानं पाळली म्हणून जनकात्मजा. धरणीनं तिचा प्र अति काळजीपूर्वक सांभाळ केला म्हणून धरणीता आहे, धरणीजा आहे आणि शेतात जन्म पावली म्हणून सीता आहे, म्हणून ही अयोनिजा जगदंबा आहे. ही कथा स्कंदपुराणामध्ये कालिका खंडामध्ये निरूपण केलेली आहे, असे नारदांनी जनक राजाचे पुरोहित शतानंद स्वामींनी सांगितले आहे. अध्याय सोळावा सुरू करतो आहोत. आता सीता स्वयंवरासाठी शिवधनुष्याला चाप चाप लावावा हा जनकानं पण केला. त्याचं कारण ऐका. पूर्वी पर परशुराम कैलासावरती धनुर्विद्या शिवापाशी आणि परशुविद्या गणेशापाशी अति आवडीनं आणि लवकर शिकला आणि तिथंच गणेश आणि शिवाची सेवा करण्यास अनेक दिवस राहिला. एके दिवशी रेणुकाचं आक्रंदन ऐकू आलं म्हणून तो साशंक झाला आणि शिवापाशी माझी माता आक्रोश करती आहे म्हणून मातेकडं जाण्यासाठी आज्ञा मागण्याला शिवापाशी आला. ही रेणुका पुराणातील कथा अतिशय पावन असून ती ऐकल्याने सर्व दोषांचा नाश होतो. परशुरामाचे म्हणणं ऐकून रुद्र अतिशय कोपायमान झाला. जगामध्ये अधर्म खूप वाढला आहे. हे दानवानी दर्पामुळं म्हणजे मदामुळं ब्राह्मणांचा वध केला आहे. हे जामदग्न्या, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. दुष्टांचा नाश करण्याची हे विद्यासंपन्न परशुरामा, तू प्रतिज्ञा कर म्हणून त्याला आपलं धनुष्य दिलं. ब्राह्मणांचा वध करणाऱ्यांचा नाश करीन. क्षत्रिय देखील मदाने उन्मत्त झाले आहेत, त्यांचेही या धनुष्यानं पृथ्वी निक्षत्रिय करीन. आणि गणेशानी पण आपला परशु परशुराम दिलेला आहे. गणेशानी परशु दिला तेव्हापासून परशुराम हे नामाभिधान झालं आणि परशुरामानं ज्या कार्यासाठी ही अस्त्र मिळाली आहेत ते कार्य मी निर्विघ्न करीन अशी प्रतिज्ञा केली. मार्गावर काही आश्रमवासी भेटले. त्यांना विचारले असता अतिशय मारामारी होऊन पित्याचा घात झाला आहे असे कळले. भांडणाचं कारण काय विचारलं तर तेव्हा सहस्रार्जुन वनक्रीडा करण्यासाठी जमदग्नी आश्रमामध्ये आला असता रेणुकानं आपल्या पतीला प्रार्थना करून राजाला कटकामध्ये म्हणजे घरामध्ये आश्रमामध्ये आणलं. ऋषी म्हणाले, आपण राजाला वनातील फळेमुळे देऊन तृप्त करू. तेव्हा रेणुका म्हणाली, आश्रमामध्ये अतिथी आला असता त्याला अन्न देऊन तृप्त करावे. आपण सामर्थ्यवान आहात, असा अन्न न देऊन विफल परमार्थ करू नका. कामधेनूला पा पाचारण करून दिव्यांना आणावं. राजा म्हण राजा म्हणजे श्री भगवाना श्री भगवानाचीच विभूती समजून त्याचे यथोक्त पूजन करावे. आपल्या धर्मपत्नीचं वचन ऐकून ऋषी सुखायमान झाले आणि एकांतात जाऊन कामधेनूसाठी अनुष्ठान मांडलं. राजाने दूताला पाठवून ऋषींच्या घरी अन्नसिद्धी झाली आहे का हे पाहण्यासाठी पाठवलं. तेव्हा अजून चूलसुद्धा पेटलेली नाही तर पाकसिद्धीची काय कथा? आणि अतिउदार अशी ऋत्नी ऋषीपत्नी, तिच्या चित्तामध्ये काही चिंता आहे असं सुद्धा काही वाटत नाही आहे. चित्र विचित्र रंगाच्या माळा करून राजपूजेचा अति उत्साह दिसतो आहे असे दूतांनी राजाला सांगितलं. इकडे ऋषींनी कामधेनू आणली.
रेणुकेच्या हाती देऊन आता राजभोजन तयार कर म्हणाले. मला जास्त खटपट सोसत नाही आणि राजोपचार हे फार आहेत, म्हणजे अतिशय चोखट आहेत. जे जे मागतील ते ते सर्व यथेष्ट ही कामधेनू देईल. धेनू कृपादृष्टीने प्रसवली पाहिजे. पहिले ताट पक्वान्नाचे तयार झाल्यावर पाठोपाठ कोट्यानुकोटी ताटे प्रसवली. ऋषींनी त्याचं सर्व श्रेय रेणुकाला दिलं, कारण जमदग्नी ऋषींनी काम, क्रोध, संकल्प, विकल्प सर्व खटाटोप सोडून दिले होते, म्हणून राजभोजनाची कर्तव्यता रेणुकाला दिली. कोणत्या कारणासाठी जमदग्नीने कोप मांडला असा प्रश्न श्रोत्यांनी विचारला तेव्हा ही कथा ब्रह्मांड पुराणामध्ये मार्कंडेयांनी सांगितली आहे. ती सर्व साधू सज्जनांनी ऐकावी. सहस्रार्जुनाचा वध करण्यासाठी इंद्र जमदग्नीपाशी आला आणि योग्य वेळ पाहून अतिथीला योग्य अशी वेळ पाहून अतिशय दीनवेश धारण करून, मी तहानेनं अतिशय व्याकुळ झालो आहे, तोंड आणि ओठ कोरडे पडले आहेत, काही बोलवतही नाही आहे, म्हणून हातानेच पाण्याकडे बोट दाखवले. तेव्हा ऋषी रेणुकाला अति अतिथीला लवकर पाणी दे म्हणाले. रेणुकाने इंद्र कपटवेशानं आला आहे हे अंतर्ज्ञानाने जाणलं. त्याला पाणी दिलं तर हा सर्वांचं कडू विष करून टाकेल. अतिथीला पाणी दिलं तर विष करून छळेल आणि पाणी नाही दिलं तर ऋषींना क्रोध येईल. तिला आपली कर्तव्यता काय आहे हे कळेना. जमदग्नी ऋषी अतिशय सामर्थ्यवान आणि सर्वज्ञ होते. आश्रमाचं धर्मसंरक्षण जाणून आपल्या हातातले उदक त्यांनी अतिथीला दिले. रेणुका म्हणाली, मी अतिथीला पाणी न देऊन छळ केला आहे, त्यामुळे आता माझ्यावरती मोठं विघ्न येईल. जमदग्नीला रेणुकांचा खूप राग आला आणि तू कर्कशी आहेस, अतिथीला उदक न देऊन पतीच्या वचनाचा अपमान केला आहेस. कोणीही चोर, चांडाळ कपटवेश धरून जरी आश्रमात आला तरी तो जे जे मागेल त्याला अर्पण करावे आणि याने तर अनमोल पाणी मागितलं आहे आणि तू त्याला परांगमुख केलंस. तुझं काळं तोंड आणि तू त्याला तुझं काळं तोंड पाहण्याची माझी इच्छा नाही. पत्नीमुळेच गृहस्थाश्रम पाळला जातो, तीच पाळत नसेल तर मला पत्नीचा मोह अजिबात नाही, असं म्हणून प्रचंड कोपला. तू आपल्या पुत्रांना बोलावून हिचा वध करण्यास आणि आपल्या पुत्रांना बोलावून हिचा वध करायला सांगितलं. त्यांची पाच त्यांचे पाच पुत्र आले आणि म्हणाले, जसा आमचा पिता तशीच आमची माताही आम्हाला आदरणीय आणि पूज्य आहे. आमच्या हातून तिचा वध होणार नाही. पुत्रही पित्याचे वचन ऐकत नाहीत हे पाहून ऋषी जास्तच क्रोधिष्ठ झाले आणि तुम्ही पाचही पुत्र प्रेतवत व्हाल असा शाप दिला.
ऋषींच्या क्रोधानं भयभीत होऊन पाचही पुत्र मरण पावले. तरी ऋषींचा क्रोध शांत होईना. त्यावेळी परशुधर हातात फुले घेऊन आला आणि ऋषींना नमस्कार केला. तेव्हा त्यालाही रेणुकाचा घात करायला सांगितलं. तेव्हा त्यांनी तात्काळ रेणुकेचं डोकं उडवलं आणि ते पाहून ऋषी अतिशय प्रसन्न झाले आणि तू मागशील ते तुला देईन असं म्हणाले. तेव्हा परशुराना परशुरामानं त्यांच्या चरणी माथा ठेवून स्वामी माझी विनंती ऐका म्हणाले. तेव्हा माझ्या मातेला उठवावे आणि माझ्या बंधूंची प्रेतवतता संपवावी असं मागणं मागितलं आणि माझ्या हातून मातेचा घात झाला होता हे तिला आठवू नये असंही सांगितलं. तेव्हा ऋषी मी तुला सर्व दिले असे म्हणून तुझ्या हातच्या स्पर्शानं प्रेतत्वातून निर्मुक्त होऊन व्यवस्थित होतील. रेणुकाही तुझ्या हाताच्या स्पर्शानं दोन भाग झाले आहेत, ती एक होईल आणि घावाचे व्रणही राहणार नाहीत आणि पहिल्याप्रमाणेच आनंदी आणि प्रसन्न राहील असं म्हणाले. जणू काही आपण झोपेतूनच जागे झालो आहोत असं तिला वाटेल. तेव्हा पित्याचे वरदानाचे भाषण ऐकून परशुरामानं पित्याच्या चरणी नमस्कार करून मातेचा उद्धार करायला आनंदाने निघाला. रेणुकाचा जेव्हा माथा छेदला तेव्हा त्याच्या आधी काही क्षण आदिशक्ती तिला भेटायला आली आणि ज्या कार्यासाठी तुझा जन्म झाला आहे ते तू कसं विसरलीस? सहस्रार्जुनाचा तुला वध करायचा होता तो तू केला नाहीस, म्हणून इंद्राला तुला त्रास देण्यासाठी पाठवलं. तेव्हा रेणुका म्हणाली, कार्यसिद्धीला जाण्यासाठी जनाप जनापवाद न येईल अशी दक्षता घेण्यासाठी गुह्यबुद्धी लागते, परंतु अशी संधी सापडेना. जमदग्नीला आणि लोकांनाही कळू नये अशी संधी आली नाही. तेव्हा आदिशक्ती म्हणाली, परशुरामाला वरदान मिळेल, त्यावेळी देहप्राप्ती होईल आणि कार्यसाधण्याची संधी मिळेल. रेणुका म्हणाली, तू सर्वांची करती आहेस, तू जशी युक्ती सांगशील तसं मी करेन. जगदंबा म्हणाली, सहस्रार्जुन शिकारीच्या वेळी तुझ्या आश्रमात येईल तेव्हा ऋषींच्याकडून निमंत्रण देऊन कामधेनू घरी आणून त्याचं पूजन करावे आणि जे जे मागेल ते ते देऊन त्याला तृप्त करावे. या दोन आदिशक्ती भाषण करीत असताना परशुराम पित्याचे वरदान पूर्ण करण्यासाठी आला आणि त्याने मातेला आणि पाच भावंडांना जागे केलं, सावध केलं. रेणुकानं आनंदून परशुरामाला आलिंगन दिलं आणि तू रणामध्ये विजयी होशील म्हणून वर दिला. मिळालेला वर हा शकूनच आहे असं परशुरामाला वाटलं. आणि आता पुढचा कथाभाग आपण उद्याच्या भागामध्ये बघूया. जय जय रघुवीर समर्थ. रामकथा.